नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र तायडे पाटील आणि तुम्ही पाहता AGRO ATM आपलं मराठी चॅनल. या चॅनलच्या माध्यमातून आपण वेळोवेळी रेशीम शेतीविषयी माहिती घेण्याचा प्रयत्न करत असतो. त्या अनुषंगाने आज आपण रेशीम पाल्यावरील विविध आजार आणि त्यावरील उपाय याविषयी सविस्तर चर्चा या व्हिडिओमध्ये करणार आहोत. महत्त्वाचा विषय म्हणजे रेशीम पाल्यावरती थ्रिप्स असेल, कोकडा असेल किंवा केसाळाळी असेल, बुरशी असेल, असे अनेक आजार रेशीम पाल्यावरती येतात. त्यातलाच महत्त्वाचा आजार म्हणजे बुरशी. त्याविषयी आपण चर्चा या व्हिडिओमध्ये करू. तर ही बघू शकता, ही बुरशी आहे, ही निळसळ बुरशी आहे आणि याच्यात एक पांढऱ्या प्रकारची बुरशीसुद्धा या पाल्यावरती आढळून येते. तर याला बॅचवरती ही कमी प्रमाणात असलं तर विशेष काही आपल्या बॅचवरती उत्पन्नात घट जास्त प्रमाणात या पाल्या बुरशीपासून येत नाही. पण याच्यावरील उपाययोजना काय, तर आपण पाल्यावरती असंही समजा कुठलं औषध रोग नसला तरी आपण एक टॉनिक म्हणून औषध फवारतोच किंवा मायक्रो न्यूट्रन अशा प्रकारचं औषध आपण फवारतोच. तर त्याच्याबरोबर आपल्याला काय करायचं आहे, सूक्ष्म अन्नद्रव्याबरोबर किंवा एखाद्या टॉनिकबरोबर हे बुरशीचं एखादा आपल्याला बुरशीनाशक वापरायचं आहे. 22 टीन म्हणा किंवा M45 म्हणा, अशा प्रकारचं जर आपण बुरशीनाशक एखादा आपल्या पाल्या फवारणीबरोबर पाला छोटा आहे त्यावेळेस जर वापरलं तर या असे येणारे आजार आपल्याला सामना येणाऱ्या आजारांचा आपल्याला सामना करावा नाही लागणार. त्याच्यासाठी आपल्याला एखाद्या बुरशीनाशकचा वापर आपल्याला पाल्यावरती नक्कीच करायचा आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर अद्याप नवीन असेल तर सबस्क्राईब करा. जय.